Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपाला स्पष्ट बहुमत मिळवण्यात अपयश आलं होतं. त्यामुळे मोदी आणि भाजपाला NDAमधील मित्रपक्षांच्या पाठिंब्याच्या आधारे सरकार स्थापन करावं लागलं आहे. आता मित्रपक्षांच्या पाठिंब्यावर पंतप्रधान बनलेल्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या स्थैर्याबाबत विरोधी पक्षांकडून सातत्याने शंका उपस्थित केली जात आहे. तसेच हे सरकार फार काळ चालणार नाही असा दावाही केला जात आहे. केंद्रात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सत्तेवर आलेलं सरकार खूप कमकुवत असून ऑगस्ट महिन्यात हे सरकार कोसळेल असा भाकीत लालू प्रसाद यादव यांनी केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते व उद्धव ठाकरेंचे विश्वासू सहकारी मानल्या जाणाऱ्या मिलिंद नार्वेकरांनी विधान परिषद निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. उद्धव ठाकरेंसोबत येत उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मिलिंद नार्वेकर ॲक्शन मोडवर आले आहे. त्यापूर्वी त्यांनी भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्याशी चर्चा केली असल्याचे समोर आले आहे. आता मिलिंद नार्वेकर यांनी थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेत आशीर्वाद घेतले आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंचे शिलेदार कशी जुळवाजुळवी करणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण शांतता रॅलीला आज हिंगोलीतून सुरुवात होणार आहे. जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम असून 13 तारखेनंतर भूमिका स्पष्ट करणार असल्याचं जरांगेंनी सांगितलं आहे. दरम्यान हिंगोलीतील जरांगेंच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. सकाळी 11:30 वाजता जरांगेंच्या शांतता रॅलीला सुरुवात होणार आहे. महिलांना स्वयंरोजगारासाठी ई पिंक रिक्षा योजनेचा विस्तार करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री वित्तमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेत केल्या. महिला बालकल्याण राखीव निधीतून तरतुदी, अर्थसंकल्प, महिलांसाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी 10,000 पिंक ई रिक्षा खरेदी योजनेची घोषणा केली आहे. लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बालकल्याणासाठी राखीव 3% निधीतून जिल्हा व तालुका स्तरापर्यंत करण्यात येईल. यामधून प्रत्येक जिल्ह्यात 500 पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येईल असेही पवार यांनी सांगितले आहे. ब्रिटनमध्ये झालेल्या निवडणुकीचा निकाल हाती लागला आहे. 14 वर्षापासून सत्तेत असलेल्या कन्झर्वेटिव्ह पक्षाला ब्रिटिशांनी सत्तेबाहेर फेकले आहे, तर लेबर पार्टीला 400 पार नेऊन ठेवले आहे. भारताशी संबंधित असलेल्या ऋषी सुनक यांचा दारुण पराभव झाला आहे. ब्रिटनमध्ये एक्झिट पोल खरे ठरले असून सुनक यांचा पक्ष आतापर्यंत 111 जागा जिंकू शकला. पराभवाचे संकेत मिळाल्यानंतर पंतप्रधान ऋषी सुनक यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या दरवाढीमुळे वाहन चालक त्रस्त आहे, तर सरकारकडूनही पेट्रोल डिझेलला पर्याय शोधण्यात येत असून सध्या CNG वाहनांना मोठी मागणी असून चार चाकी CNG वाहनांची बाजारात चलती असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच आता बजाजकडून जगातील पहिली CNG bike launch करण्यात आली आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पिंपरी चिंचवडमध्ये बाईकचा लॉन्चिंग सोहळा पार पडला. ही CNG bike जगातील पहिली CNG दुचाकी असल्याचा दावा बजाजकडून करण्यात आला आहे. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक, खोटारडे आणि द्वेषपूर्ण असे संबोधल्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. राहुल गांधी यांचे लोकसभा सदस्यत्व तत्काळ रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपा धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. धुळे शहरातील भाजप कार्यालयासमोर राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करीत त्यांचा विरोध करण्यात आला. देशात नीट आणि UGC परीक्षेमध्ये पेपरफुटीसह अनेक गैरप्रकार समोर आल्यानंतर विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात पेपरफुटीला आळा घालणारे विधेयक विधानसभेत सादर करण्यात आले. मंत्री शंभूराज देसाई यांनी हे विधेयक मांडले असून दोषींना 3 ते 10 वर्षाची शिक्षा तसेच 1 कोटी रुपयांचा भरभक्कम दंड अशी तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सार्वजनिक वापरासाठीचा राखीव भूखंड लाटून त्यावर पंचतारांकित हॉटेल बांधण्याचा घाट घालून 500 कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला होता. या गैरव्यवहारातून पालिकेचा महसूल बुडवल्याचा आरोप करत पालिका अभियंता संतोष मांडवकर यांच्या तक्रारीवरून आझाद मैदान पोलीस ठाण्यात रवींद्र वायकरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान रवींद्र वायकर यांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट मिळाल्याची माहिती मिळत आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी EOW कडून कोर्टात सी समरी रिपोर्ट सादर करण्यात आला. गैरसमजातून मुंबई महापालिकांकडून गुन्हा दाखल केल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलं आहे. त्यामुळे रवींद्र वायकरांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात असल्याची माहिती मिळत आहे. रत्नागिरी येथे निंदनीय आणि घाणेरडा प्रकार घडला. या प्रकाराचा उद्योगमंत्री तथा रायगड रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी जाहीर निषेध केला आहे. ज्या मनुष्याने गोहत्येचा हा नीच प्रकार केला आहे त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांना दिले असल्याचं मंत्री सामंत यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.